राज्यामध्ये आज नगरपालिकेचे या ठिकाणी अ, निकाल लागलेले आहे आणि भाजपला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, यश मिळालेलं आहे. अ, काँग्रेसला जवळपास या ठिकाणी तेहतीस जागा मिळाल्या आहे. राज्यामध्ये या ठिकाणी महायुती अ, झाली नव्हती आणि तसेच महाविकास आघाडी सुद्धा झाली नव्हती. काय सांगाल मला?
आलेले जे निकाल आहे त्या निकालामध्ये भारतीय जनता पक्षाने पैशाचा, सत्तेचा फार मोठा वापर केला आणि त्यासोबतच निवडणूक आयोगाने देखील त्यांना या विजयामध्ये भरपूर स्वरूपामध्ये मदत केली. त्यामुळे हा त्यांचा विषय नाही, तर हा साम दाम दंडभेद नीती याचा एकंदरीत वापर करून हे मिळालेलं त्यांना यश आहे.
अ, काय सांगाल, राज्यामध्ये किती जागा आल्या तुमच्या काँग्रेसच्या?
अजून निकाल आले नाही, मात्र चाळीसच्या दरम्यान आमच्या जागा या येतील अशा स्वरूपाचा आमचा अंदाज होता आणि अंदाज आहे.
महाविकास आघाडी जर एकत्र लढली असती तर रिझल्ट कुठले?
महाविकास आघाडी एकत्र लढण्याचा विषय यामध्ये अशासाठी येत नाही, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी या निवडणुका होत्या, एकंदरीत सात हजार नगरसेवक होते आणि याचं नियोजन राज्य पातळीवर होणं हे शक्य नव्हतं. त्यामुळे स्थानिक पातळीवर ज्याचं जे नियोजन केलं त्यामुळे अनेक सर्वच पक्षांना ही मदत झाली. शेवटी कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये दरवेळेस जर आघाडीचा आणि महाविकास आघाडीचा हट्ट जर केला गेला तर हे कुठेतरी चुकतंय, हे आमच्या व्यवहारात लक्षात आल्यामुळे त्याच नियोजनाच्या माध्यमातून आपण पुढे गेलो आणि महानगरपालिकेमध्ये देखील याच नियोजनाच्या माध्यमातून आम्ही पुढे जाणार आहोत.
भाजपला एवढं अ, मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे आणि शिंदे गटाला थोडं कमी आहे, काय नेमकं कसं मान?
भारतीय जनता पक्षाचे दोन अजेंडे आहेत. एक आहे काँग्रेस मुक्त भारत, जो त्यांच्याकडून होणार नाही आणि झालेलाही नाही, आणि दुसरं त्यांचं नियोजन आहे की शत प्रतिशत भाजप. तर शत प्रतिशत भाजप करण्याकरता आता मित्र पक्षाचा काटा काढल्याशिवाय ते राहणार
अ, बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत अ, संजय गायकवाड यांनी तुमच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
नाही. त्यांना गांभीर्याने घेण्याची काही गरज नाही. ते वाचाळवीर म्हणून उभ्या महाराष्ट्राला ते परिचित आहेत. त्यांनी येणाऱ्या काळात त्यांची वाचाळवीर हे नाव त्यांनी बदलून घ्यावं ही एक माझी त्यांच्याकडून असणारी अपेक्षा आहे. तर महानगर नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर बुलढाणा नगरपालिकेत जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराचा कित्ता न गिरवता कचऱ्यापासून पाण्यापर्यंत आणि पाण्यापासून तर थेट विकास कामापर्यंत ज्या भ्रष्टाचारामध्ये डुबलेली नगरपालिका आहे ती स्वच्छ, सुंदर आणि पारदर्शक पद्धतीने कारभार करण्याच्या अनुषंगानं त्यांनी काम करावं ही उलटपक्षी माझी त्यांना शुभेच्छा राहणार
पुढे आता महानगरपालिकेचे निवडणूक आहे, याचा कुठेतरी परिणाम होणार आहे का त्याच्यावर?
आहे. या निकालांचा कुठलाही परिणाम होणार नाही. आम्ही जे आमचं नियोजन आहे त्याच नियोजनाला घेऊन पुढे जाऊ. भारतीय जनता पक्षाचा एकंदरीत वर्तन कसं आहे आणि ते किती पाशवी पद्धतीने पुढे जात आहेत तेच या निवडणुकीच्या निमित्ताने लक्षात आलेलं आहे. त्यामुळे महानगरपालिकेमधले सुजाण नागरिक जे आहेत हे या मतदानाच्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान करावं असं आमचं त्यांना आव्हान राहणार.
महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडी होईल का काय?
त्या संदर्भामध्ये आम्ही आधीच वारंवार आपल्याला मी सांगतो की स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक संघटन या संदर्भात निर्णय घेईल.
मुंबईमध्ये दोन्ही अ, ठाकरे बंधू एकत्र येत आहे, युती व्हायची म्हणजे शक्यता आहे, काय सांगा?
त्यांचे दोन पक्ष आहेत, त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. आमचा त्यांना कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या आग्रहास्तव आम्ही त्या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढत आहोत.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं की आपल्यासोबत अ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी या ठिकाणी जे निकाल लागले त्याच्यावरती यावेळी स्पष्टीकरण दिलेलं आहे. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.